येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचं उद्घाटन होतंय. त्यामुळे संपूर्ण देशात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. गावागावात, शहरा शहरात विविध धार्मिक कार्यक्रम, शोभायात्रा काढण्यात येणार आहेत. दुसरीकडे विरोधी पक्षांनी मात्र या सोहळ्यावरून टीका टिप्पणी केली आहे. एकूणच या साऱ्या विषयासंदर्भात जळगावकर नागरिकांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न Lokmatने केला. जळगावकर नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
आजच्या दिवसाची जी वाट आहे ही पाचशे वर्षापासून प्रत्येक राम भक्त बघतोय आणि त्याचं भाग्य आमच्यासारख्या पिढीला भाग्य लाभलं की आमच्या समोर एवढं भव्य दिव्य ram mandir स्थापन होतंय आणि त्याचा आनंद सांगण्यासारखा नाहीये.
राम मंदिराच्या उद्घाटनानिमित्ताने देशभर उत्साह आहे, पण विरोधक मात्र राजकीय नजरेतून पाहत आहे विषयाकडे.
नाही, विरोधकांचं काम असते कारण त्यांचं दुकान त्याच्यावरच चालणार आहे, पण आम्ही राम भक्त आहे, आम्ही रामाचे वेडे भक्त आहे. विरोधक कोणी काही बोलो पण आम्ही आमच्या आनंदात मग्न आहे.
मंदिराचं उद्घाटन होतंय, काय वाटतं तुला?
खूप छान वाटतंय. आपलं हिंदू राष्ट्राकडे एक पाऊल चाललंय, खूप भारी वाटतंय. आणि जळगाव नगरीमध्ये पण खूप भगवमय वातावरण आहे, खूप छान वाटतंय. हिंदू राष्ट्राकडे आपलं एक पाऊल वाटतंय. अजून असेच पावलं उचलत चालावे सरकारने, हीच आमची अपेक्षा आहे.
आताच्या पिढीसाठी हे प्रेरणादायी आहे की जे मागचे पाचशे वर्ष जे लढाई आमचे कारसेवक किंवा जे हिंदूंनी जी लढाई केली होती ती आज बावीस जानेवारीला ती सफल होईल आणि प्रत्येक हिंदूसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे की त्याचं निर्माण होतंय आणि आमचे प्रभू राम लल्ला जे आहेत ते बावीस तारखेला विराजमान होणार आहे आणि प्रत्येक हिंदूसाठी गर्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
भाजपवर असा आरोप केला जातोय की या सारा जो इव्हेंट करतंय भाजप, राजकीय इव्हेंट करतंय राम मंदिराचा आरोप केला जातोय असा.
त्यांना आता कुठेतरी दुखतंय की ram mandir होतंय, त्याच्यात त्यांचं काही दुकान चालत नाहीये, त्यांना बऱ्याच गोष्टींपासून त्यांचा नुकसान होतंय असं वाटतंय. पण आमचे आराध्य दैवत जे प्रभू श्रीराम आहे त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ते करू शकलोय. आणि विरोधकांचं कामच आहे बडबड करणं, एकदम वाचाळ वीर असतात, काही असतात ज्यांना कमी डोकं असतात, त्यांना डोकंच नसतं आणि विरोधकांचं काम आहे विरोध करणं, ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
राम हे आपलं दैवत आहे आणि पाचशे वर्षानंतर आज बऱ्याच पिढ्या त्याच्यासाठी संघर्ष झालेला आहे. पण आपण हे अत्यंत सौभाग्यशाली लोक आहोत की आज आपण हे याची देही याची डोळा हा सोहळा बघतोय. परंतु असं म्हणतात की आपली जे, आपला जो जन्म आहे, आपला जो जीव आहे हा वंशपरंपरागत आलेला असतो. त्यामुळे निश्चितच आपल्या वाडवडिलांचा आत्मासुद्धा आपल्या शरीरामध्ये आहे आणि अनुवंशिकतेने तो सुद्धा हा सोहळा बघतोय. त्यामुळे हा सोहळा जो आपण करतोय हा अत्यंत आनंदाने प्रत्येकाने घरोघरी दिवाळी असल्यासारखं करावा, दिवे लावावेत, मोठा एक रामदीप लावावा. सकाळी सहा सहा सहाच्या आपल्या घरच्या पूजा झाल्यानंतर पासून तर एक वाजेचा जो मुहूर्त सांगितला आहे तोपर्यंत जळत राहणारा अखंड असा दिवा ठेवावा. पाच दिवे लावावे सकाळ संध्याकाळ.
गुढ्या तोरणं उभारावे आणि दिवाळी असल्यासारखा आपला हा सण साजरा करावा.
राम मंदिराच्या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.